श्री नवनाथ चरित्र अध्याय आठ. मच्छिंद्रनाथांचे श्रीराम व वज्र भगवती देवी दर्शन. पृथ्वीवर परतल्यावर मच्छिंद्रनाथाने परत तीर्थाटनास सुरुवात केली. प्रथम ते केकाड देशी गेले. ते पवित्र स्थान पश्चिम दिशेला आहे. तेथे वज्र भगवती देवी स्थानापन्न असून ती महाप्रताप शक्ती म्हणून तेथे प्रसिद्ध आहे. तेथील नदीत तीर्थस्नान करून त्या देवीचे नाथांनी दर्शन घेतले. त्या स्थानी पूर्वीची एकूण तीनशे साठ कुंडे होती. ती कोरडी कुंड पाहून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी तेथे आणखी एक आगळे कुंड निर्माण केले व तेथील पुजाऱ्याला बोलावून पूर्वी तेथे असलेल्या त्या कुंडांतील पाण्याचा इतिहास त्यांनी विचारला. तेव्हा नाथांना असे समजले की पूर्वकारी वशिष्ठ ऋषींनी तेथे यज्ञ केला होता. त्यावेळी स्वर्गातील सर्व देव तेथे स्नान करण्यास आले होते. त्यांनी त्या कुंडात गरम पाणी निर्माण करून प्रत्येक कुंडाला त्या सर्वांनी आपापली नावे दिली होती. तो यज्ञ सुमारे बारा वर्षे चालू होता. तेव्हा सर्व स्वर्गस्थ देव त्या ठिकाणी मुक्काम ठोकून होते. तीच ही कुंडे येथे निर्माण झालेली आहेत. त्या पुजाऱ्याकडून ही माहिती समजल्यावर मच्छिंद्रनाथांनी तेथे नदीपात्राजवळ असलेला उंचवटा पाहून त्यांनी त्या नदीचे पाणी घेतले व जलास्त्राच्या मंत्राचे पठण सुरू केले. त्यानंतर अग्निमंत्र म्हणून त्या ठिकाणी अग्नीची उष्णता निर्माण केली. हातात शिववरद त्रिशूळ होता, तो त्या प्रत्येक कुंडात मारण्यात आला. तेव्हा त्या कुंडात खणलेल्या मातीतून गरम पाणी येऊ लागले. त्यांनी गे भोगावती नदीचे पवित्र उदक घेऊन त्या देवीला स्नान घातले. त्यावेळी देवी जागृत होऊन म्हणाली, हे मच्छिंद्रनाथा, तू धन्य आहेस. तू येथे परत उष्णजल निर्माण करून मला स्नान घातलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू आता या स्थानी एक महिना वस्तीस राहावे. त्यानंतर तुझी बोळवण मी आदराने करीन. तेव्हा मच्छिंद्रनाथ देवीला नमन करून म्हणाले, माते, मी अवश्य तुझ्या या स्थानी एक मास राहीन. एक दिवस नाथांनी देवीला विचारले, तुला वज्रेश्वरी हे नाव कोणी दिले? त्यावेळी माता देवी म्हणाली, वशिष्ठांनी जेव्हा हवन केले तेव्हा इंद्र या स्थानी आला होता. तेव्हा ऋषीमुनी, महातापसी हे सर्व सभेत बसले होते. इंद्र सर्व देवसैन्यासह तेथे आला होता. त्यावेळी त्या इंद्राला कोणी आसन दिले नाही, म्हणून तो कोपला आणि त्याने सर्वत्र त्याचे वज्र अस्त्र प्रेरित केले. तेव्हा रामाने हे पाहून आपल्या शक्तिमंत्राने सर्वकडे दर्भ प्रेरित केले. त्या दर्भमंत्रात मी भगवती प्रगट झाले आणि ती सर्व वज्र मी गिळून टाकली. तेव्हा इंद्राने रामाला बोलावून त्याचे स्तवन केले आणि पुन्हा सर्व वज्र मागून घेतली. त्यावेळी सर्व ऋषीमुनींनी मला वज्रेश्वरी हे नाव दिले. सर्व यज्ञ झाल्यावर परत सर्वजण स्वस्थानी गेल्यावर रामाने माझी येथे स्थापना केली, माझी प्राणप्रतिष्ठा केली. रामापेक्षा वेगळी अशी तू माझ्यावर एक कृपा केलीस. रामाने त्यावेळी या कुंडात थंड पाणी आणले आणि तू आता मला त्या कुंडातील गरम पाण्याने स्नान घातलेस. तेव्हापासून येथील कुंडात गरम पाणी येऊ लागले. देवांची ही कथा ऐकून मच्छिंद्राने ती कुंडे उष्णोदकाने निर्माण केलेली होती. एक मास देवीची आराधना करून मच्छिंद्राने देवीचा निरोप घेतला. तेथून नाथांनी उत्तर प्रदेशात अयोध्येतील तपोवनात गमन केले. अजूनही त्या ठिकाणी उष्णोदकाची काही कुंडे असून श्रद्धेने भक्तगण तेथे स्नान करून देवीच्या दर्शनाला जातात.
अयोध्येला जाताना वाटेत नाथांनी द्वारका तीर्थयात्रा करून गोमती नदीत स्नान केले आणि द्वारकानाथाला प्रसन्न करून अयोध्या नगरीत आगमन केले. अयोध्या नगरीतील शरयू नदीत स्नानपूजा करून रामाच्या दर्शनाला नाथ केले. तेव्हा त्या गावातील पराक्रमी पाशुपत राजा ससैन्य रामदर्शनाला आला होता. तेथे त्याचे अफाट सैन्य, घोडदळ, हत्तीदल सर्व उपस्थित होते. ते सर्व एकापेक्षा एक युद्धप्रवीण होते. हत्ती, घोडे इत्यादी सर्व सुवर्णालंकारांनी मढलेले होते. त्यावरून राजाच्या ऐश्वर्याची कल्पना येत होती. सर्वजण दाटीवाटीने राम मंदिराभोवती उभे होते. त्यांच्यामधून मच्छिंद्रनाथ वाट काढीत दर्शनाला जाण्यास निघाले. तेव्हा तेथील द्वारपालाने त्यांना हटकले व म्हणाले, अरे योग्या, परम पाप साचल्यावर तुम्हाला रामदर्शनाची आठवण झाली का? धर्माच्या नावाखाली जेव्हा अधर्मी मिरवतात तेव्हा त्यांना धर्मादारीचे श्वान म्हणतात. आपण स्वतः बुडून ते यजमानांनाही बुडवू पाहतात. तेव्हा रागाने नाथ म्हणाले, अरे द्वारपाल, केव्हा बनतात ते तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो. जे सात जन्म तस्करनीती करीत राहिले, ज्याने शंभर ब्राह्मणांची हत्या केल्या, तेव्हा ते लोक द्वारपाल म्हणून पृथ्वीवर जन्म घेतात. असे तुम्ही सर्वजण आता राजद्वारी असून मला जाण्यास मज्जाव करीत आहात. अरे भ्रष्टा, तुला समजत नाही का पाशुपत महाराजा दर्शनासाठी आले आहेत? अरे योग्या बुद्धिहीना, तू त्यांच्यापुढे कुठे रामदर्शन घेण्यास निघालास? चल मागे फिर. असे म्हणून त्या द्वारपालांनी नाथांना मागे लोटले. त्या द्वारपालांच्या या वर्तनाने मच्छिंद्रनाथ अतिशय क्रोधान्वित झाले होते. परंतु विवेकाने त्यांनी क्रोधाला आवरले व त्या द्वारपालांना म्हणाले,
अहो, तुमची संवाद करण्याची पद्धत बरोबर नाही. अहो, सूर्यामागोमाग किरणे जातात ना? अरे, जसे नदीचे पात्र असेल तसे पाणी वेडेवाकडे वाहते ना, तसे सेवकांनी आपली सेवा राजाच्या आज्ञेप्रमाणेच करावी. अशी अनेक उदाहरणे देऊन नाथांनी त्या द्वारपालांना बोधामृत पाजले. परंतु मच्छिंद्राला असे वाटले की या सेवकाला दोष देऊन काय उपयोग, राजाला धडा शिकवावा. म्हणून त्याने झोळीतील भस्म बाहेर काढले आणि हातात धरून स्पर्शास्त्र मंत्र रामनामे जपला. त्यावेळी तो पाशुपत राजा रामाच्या समोर उभा राहून दंडवत घालीत होता आणि त्याचा देह जमिनीवर आडवा होता. त्यावेळी त्या भस्माचा स्पर्श त्याच्या सर्वांगाला झाला व त्याचे मस्तक व सर्व शरीरही जमिनीला चिकटून राहिले. प्रयत्न करूनही तो उठू शकत नव्हता. काय उपाय करावा हे कोणाला समजत नव्हते. तेव्हा राजाच्या खास मंत्र्याला पाचारण केले व झालेला प्रकार दूताने त्याला सांगितला. तो मंत्री बुद्धिवान होता. तो तसाच राजवाड्याबाहेर आला आणि तेथे असलेल्या द्वारपालांना विचारू लागला की इथे कोणाशी तुम्ही भांडण केले आहे का?
त्या राजमंत्र्याने मनात विचार केला की कोणीतरी जती बाहेर आला असेल, त्याला ह्या लोकांनी त्रास देऊन गांजला असेल, म्हणून तो कोपला असणार. त्या साधूंचा हा छळ त्या ईश्वराला मान्य झाला नाही, म्हणून भगवंताचा कोप होऊन महाराजांची ही स्थिती झाली. आपल्या प्रिय भक्ताचा छळ झाला तर भगवंतांना क्रोध होतो. पृथ्वीवर श्रेष्ठ दुर्वास ऋषी यांचे चित्त जेव्हा क्षोभ पावले आणि त्यांनी अंबरीश ऋषींचा छळ केला तेव्हा विष्णूला सहन झाले नाही, म्हणून त्यांनी स्वतःच्या पाठीला सुदर्शन चक्र लावून स्वतःला शिक्षा म्हणून ते दुःख सोसले. आता गगनेच ही शिक्षा त्या साधूस्तव दिलेली असेल. अशा अनेक भक्तांसाठी तो जगजेठी कसा धावून जातो हे सर्व त्याला आठवले. आपल्या निजदासाच्या रक्षणासाठी तो नारायण अनेक रूपे घेऊन भक्ताचे रक्षण करतो हेही त्याला चांगले माहीत होते. असे मनात म्हणून तो सर्वत्र त्या साधूचा शोध घेत फिरत होता. तो जेव्हा त्या महाद्वाराजवळ आला तेव्हा त्याला सर्व वृत्तांत द्वारपालांकडून समजला. त्याने लगबगीने पुढे जाऊन मच्छिंद्रनाथांचे पाय धरले आणि म्हणाला, हे महापुरुषा, उदारपणाने आम्हाला क्षमा करावी. आपण महान संत असून क्षमाशील व शांतिदूत असता, तरी झालेल्या अपराधाला आपण क्षमा करावी. अहो, परीससुद्धा लोहाचे सुवर्णात रूपांतर करतो, परंतु दुसरे अनेक खनिज धातू हे काम करू शकत नाहीत. तुम्ही संत आहात, तुम्ही आमचा उद्धार करावा. अशी अनेक प्रकारे स्तुती सुमने त्या राजमंत्राने नाथांवर उधळली. तेव्हा मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले आणि त्यांना प्रसाद द्यावा म्हणून नाथांनी हातात भस्म घेऊन मंत्राने ते भस्म धरणीवर टाकले. त्याच क्षणी तिकडे राजा उठून बसला आणि आपला बीजमंत्री कुठे आहे म्हणून शोधू लागला. राजाच्या त्या खास मंत्र्याचे नाव होते सुहित मंत्री. त्याला बोलावणे पाठविताच तो धावत महाराजांचे जवळ आला आणि बाहेर दरवाजाजवळ घडलेली सर्व हकीकत त्याने महाराजांना निवेदन केली. पाशुपत राजाने त्या योग्याला हात धरून अदबीने त्याच्या जवळ आणण्याचा आदेश दिला. नाथांना घेऊन मंत्री जेव्हा राजाजवळ आले तेव्हा राजाने आपले मस्तक त्याच्या चरणावर ठेवून वंदन केले आणि गौरवाने त्याचे नाव विचारले. जेव्हा नाथांनी मी मच्छिंद्रनाथ आहे असे नाव सांगितले तेव्हा महाराजांना अत्यानंद झाला, कारण हे नाव त्यांनी पुष्कळ ऐकलेले त्यांना आठवले. हा ईश्वरी अवतार असून विद्यावंत व प्रतापी असल्याचे त्यांना समजले होते. श्रीराम दर्शन करण्याआधी त्या राजाने नाथांना हाताला धरून आपल्या सभास्थानी घेऊन गेले. सुवर्णासनावर त्यांना बसवून नाथांच्या पुढे हात जोडून राजा उभा राहिला, परंतु नाथांची काय सेवा करावी हे त्याला समजत नव्हते. त्या महालातील ते ऐश्वर्य पाहून नाथांचे डोळे दिपून जात होते. हा श्रीमंत राजा महापराक्रमी असून इतका लीन झाला म्हणून त्यांना अवघडल्यासारखे वाटत होते. तो राजा मच्छिंद्रांना म्हणाला, हे योगगुमा, मी सूर्यवंशी राजा पाशुपत नावाने ओळखला जातो.
असे म्हणून राजा त्यांना सभेबाहेर घेऊन आला. राजांगणी उभे राहून नाथांनी धूमास्त्र मंत्राचा सहजतेने जप केला आणि भस्माची चिमूट आकाशात प्रेरली. तेव्हा सगळीकडे धूर दिसू लागला. नभोमंडळ धुराने भरून गेले. सूर्य पण झाकोळून गेला. सर्वांना वाटले हे अस्त्र राजानेच सोडले आहे.
राजाने ते पाहून बाणाने वायू अस्त्र सोडले. तेव्हा जोरात वारे वाहू लागले. धूर गेला, परंतु वृक्ष पर्वत सर्व हालत होते. धरणीला जणू भूकंप झाल्यासारखे भासत होते. महाराजा म्हणाले, कोणीतरी सूर्यवंशीने हे धूमास्त्र सोडले आहे. त्यावेळी पृथ्वीवर अनेक उत्पात होऊ लागले. तेव्हा नाथांनी आपल्या अस्त्रांनी वायूला रोखले. सूर्य प्रखरतेने तळपत होता, तेव्हा अग्नीसारखी उष्णता पृथ्वीवर जाणवत होती. मच्छिंद्राने आपल्या अनेक विद्यांचा उपयोग करून पृथ्वीला शांत केले. तेव्हा स्वर्गातील देवदेवता, इंद्र, कुबेर इत्यादी सर्वजण खाली पृथ्वीवर अवतरले व नाथांचे कौतुक करू लागले. विष्णू म्हणाला, कोणत्या कारणाने आदित्यदेव कोपला होता समजत नाही. आदित्यदेवाला या पाशुपत राजाबद्दल प्रेम वाटत नसावे, म्हणून मच्छिंद्राने सूर्याचा नाममंत्र म्हणून त्याला प्रसन्न केले. हा पवित्र मंत्र पवित्र वाणीनेच पठण केल्याने सूर्यदेवता प्रसन्न होऊन असे उत्पात थांबविले जातात. सर्व देवांनी मच्छिंद्राची स्तुती केली. मच्छिंद्रनाथ पाशुपत राजाला म्हणाले, महाराजा, तुम्हाला जेव्हा मी रामदर्शन घडवून देईन तेव्हाच मला खरे समाधान प्राप्त होईल. हे नाथांचे बोल ऐकताच राजा मनातून आनंदित झाला, कारण त्यांचे रामदर्शन अपुरेच राहिले होते हे त्याला आठवले आणि त्या क्षणी त्या राजाचे अष्टभाव जागृत होऊन नयनासमोर श्रीराम प्रगट झाले. त्यावेळी मच्छिंद्रांनी आणि त्या राजाने दोघांनी त्यांच्या चरणी मस्तक ठेवून दर्शन घेतले. श्रीरामाने नाथाला मिठी मारून वरद हस्त मस्तकावर ठेवला. तेव्हा मच्छिंद्राने रामाची स्तुती कवने केली. म्हणून त्यांच्या कवित्वाला शाबरी विद्येला रामाने वरदान दिले व राम म्हणाले, हे नाथा, माझ्या नामाची कवने जेव्हा जेव्हा तू म्हणशील तेव्हा तेव्हा मी तुझ्यासाठी धाव घेईन. तुझा हा अवतार तीनही देवांचा पूर्ण ब्रह्म दत्त अवतार आहे. तुला जे वरदान हवे असेल ते मी तुला यापुढेही देईन. तुझा हा विष्णू अवतार कवी नारायणाचा आहे. या धरणीवर अनेक कार्य तुझ्याकडून होणार आहेत, असे म्हणून श्रीराम अदृश्य झाले. मच्छिंद्रनाथही अत्यानंदाने त्या राजासह त्यांचे मातापिता यांच्या भेटीस गेले. त्या सर्वांना भेटून नाथांनी पाशुपत राजाचा निरोप घेतला व पुढील यात्रेला निघाले. सर्व देवदेवता स्वर्गस्थ झाले. नाथांनी सूर्यदेवतेला संतुष्ट केल्यामुळे पृथ्वीवर सर्वत्र आनंदी आनंद झाला होता.